मी पाहिलेलं जगातील सर्वात मोठं शिवलिंग. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, हे शिवलिंग सातारा जिल्ह्यामधील कराड तालुक्यातील सैदापूर या गावामध्ये आहे. तर इथं यायचं कसं ते सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, आपल्या सैदापूर गावामध्ये हे पावकेश्वर मंदिर आहे. पहिल्यांदा आल्या आल्या या पावकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर या मंदिराच्या पाठीमागून ही थोडीशी पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेने थोडं पुढे जायचं. थोडंसं अंतर पुढे गेल्यावर आहे आपलं हे सुंदर असं शिवलिंग मंदिर. इथे आजूबाजूला खूप अडचण होती, काटेरी झाडं होती, त्यामुळे आम्ही मित्रांनी एकत्रित येऊन ग्रामस्थांच्या परवानगीने आजूबाजूचा सर्व परिसर स्वच्छ केला. त्यानंतर बघा, हे शिवलिंग कसं एकदम सुंदर दिसतंय. आता तुम्ही पाहू शकता, मंदिराच्या दोन्ही बाजूला ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि या शिवलिंगाच्या बरोबर पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे गोटे गावातील आनंदेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी इथून खाली उतरून जावं लागतं. आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये पण शिवलिंग होतं, त्याचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही निरोप घेतला. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहिलं आपल्या कराड तालुक्यातील सर्वात मोठं शिवलिंग मंदिर. धन्यवाद.